नमस्कार, Grovision Eco Care Private Limited या कंपनीच्या वतीने आपण मुरुमखेडा या भागात आलेलो आहे. तर आपण इथं सुदाम बचाटे यांना प्रोडक्ट दिले होते. त्यांना कांद्या पिकासाठी कसे रिझल्ट आले आपल्या Grovision Eco Careचे, तर आपण हे त्यांच्याचकडून दोन शब्दामध्ये जाणून घेऊया. तर नमस्कार दादा, आपल्याला Grovision कंपनीचे प्रोडक्ट जे वापरले त्याचे काय काय फायदे झाले, तुमचं अं, परिचय वगैरे करून द्या थोडं.
नमस्कार. सुदाम कल्याण बचाटे, मुरुमखेडा. Grovision कंपनीचे आपण पहिल्यापासून पूर्णपणे प्रोडक्ट वापरलेले आहे आणि आपल्याला रिझल्ट पण एक नंबर त्याचा आलेला आहे. पूर्णपणे जैविकमध्ये प्रोडक्ट आहे तिचे त्या कंपनीचे आणि रिझल्ट एक नंबर आपल्याला आलेले आहे.
तर आपल्याला जो प्लॉट आहे आपलं आपलं आणि जे काही भरपूर इतर शेतकऱ्यांनी पण लावले त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये चेंजेस काय वाटतं आपल्याला?
चेंजेस म्हणजे आपल्या प्लॉटची हाईट पण भरपूर झालेली आहे आणि टोंगळा जे आहे पूर्णपणे असा म, मोठा आपला हा
हां. हां, म्हणजे अं, टोंगळ्या जाड झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, अक्षरशः बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं बी पण भरत आहे आणि भरपूरशा ठिकाणी आता याच्यामध्ये बी सेट झालेलं आहे.
मोठा झालेला आहे.
तर आपला प्लॉट एकदम सगळं चौकडं प्लॉट एकदम भारी झालेला आहे. आणि तुम्हाला Grovision Eco Careचे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो, शंभर टक्के.
इतर शेतकऱ्यांनी प्रोडक्ट वापरले पाहिजे का?
हो, सर्व शेतकऱ्यांना वापरले पाहिजे.
सर, तुम्हाला प्लॉट कसा वाटतोय?
खूप सुंदर प्लॉट झाला एकदम. म्हणजे जैविकमध्ये जे Grovision कंपनीचे जे प्रोडक्ट्स आहेत ते एकदम म्हणजे शंभर टक्के रिझल्ट देणारे प्रोडक्ट आहे आणि शेतकऱ्यांना ह्या माध्यमातून आम्ही आव्हान करतो की त्यांनी एक वेळेस प्रोडक्ट वापरून त्याची खात्री करावी.
धन्यवाद.